आपल्या सामाजिक कार्यानं व मित्रपरिवाराच्या हाकेला धावून जाणारे युवा नेतृत्व म्हणून परिचित असलेले शिर्डीतील सामाजिक कार्यकर्ते पप्पू शेजवळ यांच्या वाढदिवसानिमित्त रत्नाकर शेजवळ, साई शेजवळ, 501 कंपनी व मित्रपरिवाराच्या वतीने साई आश्रय अनाथ आश्रमात चिमुकल्या अनाथ मुलामुलींना तसेच आजी आजोबांना स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. रत्नाकर शेजवळ, साई शेजवळ यांनी सुंदर नियोजन करत आजी आजोबा आणि चिमुकल्यांना स्नेहभोजन दिलं व त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून मोठे समाधान लाभल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. यावेळी 501 कंपनीचे सर्व सदस्य यांनी रत्नाकर शेजवळ, साई शेजवळ यांच्या मार्गदर्शनाखाली ही सर्व नियोजनबद्ध व्यवस्था करत एक सामाजिक दायित्व पार पाडलंय. याप्रसंगी साई आश्रया परिवाराच्या वतीने गणेश दळवी यांनी पप्पू शेजवळ यांचा शाल देत सत्कार केला. याप्रसंगी रत्नाकर शेजवळ, साई शेजवळ, 501 कंपनीचे सर्व सदस्य आणि मोठा मित्रपरिवार यावेळी उपस्थित होता.
आज आपल्या सर्वांचे लाडके मित्र पप्पू भाऊ शेजवळ यांचा आज वाढदिवस. यांच्या वाढदिवसानिमित्त आज साई आश्रय अनाथ आश्रमामध्ये लहान मुलांना व वृद्धांना जेवणाचा कार्यक्रम हा ठेवण्यात आला. तरी या ठिकाणी सर्व मित्रपरिवार आवर्जून उपस्थित राहिले, त्याबद्दल पप्पू भाऊ शेजवळ मित्रमंडळाकडून त्यांचे आभार व्यक्त करतो. या लहान मुलांच्या चेहऱ्यावर आनंद बघून एक खरंच समाधान वाटलं आणि या ठिकाणी त्यांना काही गोष्टीची मदत लागली तर यापुढे सर्व मित्रपरिवार या ठिकाणी मदत करण्यासाठी आवर्जून उपस्थित राहील आणि पप्पू भाऊ शेजवळ यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच त्यांच्या हातून देशाची, परिवाराची व सर्व मित्रपरिवाराची सेवा घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
ओम साईराम. आज आपल्या साई आश्रय परिवारामध्ये आपले शिर्डीचे प्रतिष्ठित आदरणीय पप्पू भाऊ शेजवळ त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपल्या साई आश्रय परिवारामध्ये या मुलांना भेटण्यासाठी व त्यांना देखील आपल्या वाढदिवसामध्ये त्यांना देखील आनंद मिळावा यासाठी आज त्यांनी या ठिकाणी जेवणाचं, भोजनाचं नियोजन या ठिकाणी केलं आणि खूप छान असं भोजन या ठिकाणी या मुलांना दिलं. या ठिकाणी असणारे आजी आजोबा असतील, दिव्यांग बांधव असतील, काही निराधार महिला असतील, अशा सर्व 260 लोकांनी हा भोजनाचा आनंद घेतला. आणि नक्कीच खरोखर मला असं वाटतं बाबांची सेवाच त्यांच्या हातून या ठिकाणी घडली आणि असा आशीर्वाद या 260 लोकांकडून मी देखील साई आश्रय परिवाराकडून पप्पू भाऊंना असा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो की नेहमी यांच्या हातून अशीच निस्वार्थ सेवा या ठिकाणी घडत राहावी, तसेच त्यांच्या आरोग्य व धनसंपन्न चांगलं त्यांना लाभावं अशी मी साईचरणी प्रार्थना करतो. प्रत्येकजण आपापल्या परिस्थितीनुसार पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी वाढदिवस साजरे करत असतात, परंतु आजकाल मी बघतोय की समाजामध्ये आजची जी तरुण पिढी ही सामाजिकदृष्ट्या चांगली प्रबळ या ठिकाणी दिसून येत आहे आणि चांगल्या ठिकाणी असा वेगवेगळ्या ठिकाणी वाढदिवस साजरा न करता अशा निराधार लोकांसाठी, अनाथ लोकांसाठी नेहमीच ते चांगलं चांगलं मार्गदर्शन आणि चांगल्या ठिकाणी ते या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करून यांना जेवणाची व्यवस्था असेल, शिक्षणाच्या दृष्टिकोनातून असेल, आरोग्याच्या दृष्टिकोनातून असेल, नेहमी सहकार्य करत असतात. सामाजिकदृष्ट्या सामाजिक मार्गातून नेहमी त्या पुढं जात असतात आणि अशीच नेहमी त्यांच्या हातून ही सेवा घडत राहू, एक वेगळा उपक्रम त्यांच्या हातून नेहमी घडत राहू असं मला वाटतं.
नेहमी सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रेसर असलेले समर्थ प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गणेश भक्तांसाठी गणेशोत्सव निमित्त भव्य केदारनाथ मंदिराचा हुबेहूब देखावा सादर करण्यात येणार आहे. तरी दिनांक 7 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर गणेशोत्सव काळात भव्य देखावा भाविकांसाठी उभारण्यात येणार असून शिर्डी व परिसरातील गणेश भक्तांनी श्री केदारनाथ मंदिर देखाव्याचा लाभ घ्यावा. ठिकाण हॉटेल साईस चौक, पिंपळवाडी रोड, शिर्डी. आपले नम्र समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.